One two three start.
अरे नित्याची का आजारी पडली हा?
का काय झाले तिका? काय होत त्याला? प्लास्टिक खाल्ल्या कसल्याला त्यांनी आणि काय?
वांडर मारे पर्यटक येतात आणि जय थय कचरा करून जातात. त्याच्यातला प्लास्टिक खातर आपली डोरा आणि काय कोकणचो कॅलिफोर्निया करता करता प्लास्टिकचो डोंगरच वाडाक लागलो.
मम्मी, मला कोल्ड्रिंक हवंय.
हो हो घेते. एक कोल्ड्रिंक आणि एक पाणी द्या.
हे घ्या. हे घे ग, पन्नास रुपये झाले. आणि हा कचरा खाली कचरा कुंडीत टाका.
आता हे कचरा टाकायला इथे सांगून राहू का आम्ही? टाका ना, टाकेन पुढे रस्त्यात. एवढा पण काही कचरा करत नाही होत.
प्लास्टिक आहे म्हणून म्हटलं, रस्त्यावर टाकू नका.
आम्हाला नका शिकव. आले मोठे समाज सुधारक. चल ग, आणि ती रिकामी प्लास्टिकची बॉटल टाक इथंच.
ये मेरा भैया, कैसा दिया ये भाजी?
अरे भाभी जी, एकदम मस्त भाजी है, फक्त बीस रुपया ले लो.
चांगली चांगली देना भैया. अरे मला पिशवी दे प्लास्टिकची.
अरे भाभी जी, थैली कपड़े का हाँ ना आपके पास.
तो क्या झाला? मेरे को दे दो तुम प्लास्टिक में, मेरे को लगता है प्लास्टिक का थैली वापरने को.
लहान असो वा मोठा, बॉटल असो वा can.
Plastic असो व प्लास्टिकचा ढीग,
प्लास्टिक आपल्याला त्रास होत.
पण खरं तर प्लास्टिक भरले कुठं? प्लास्टिकच्या या भस्मासुराला हरवण्यासाठी Dindiz अभिनय छंदवर्ग गट दुसरा घेऊन येत आहोत प्लास्टिक मुक्त प्रयत्नांचे पथनाट्य माणसा परास मेंढरा बरी.
कारण सगळं समजून आपण अज्ञानी झालो आहोत.
हो हो, खरंय, माणसा परास मेंढरा बरी.
अहो पण दादा, असं कसं? मेंढर एवढं कळनासं झालं आम्हाला. नाहीतर काय. ओहो, माणसाने एवढ्या गोष्टी बनवल्या, केवढी प्रगती केली.
आणि तरी बी तुम्ही म्हणता आमच्यापेक्षा मेंढरं बरी.
उगं काय बोलू नका, मला मेंढरा बरी.
मेंढरांनी बनवली का गाडी? हा, मेंढरांनी बनवलं का विमान?
मेंढरांनी बनवले का इमारती? हा? मेंढरांनी बनवले का कम्प्युटर?
मेंढरांनी बनवलं कागद, आ मेंढरांनी बनवलं का कापड?
अहो, मेंढरांनी बनवलं का प्लॅस्टिक?
अरे नाही रे नाही, मेंढरांनी नाही बनवलं प्लास्टिक. म्हणून मी म्हंटल, दिसालय माथ्यावरी लाट प्लास्टिकची आली दारी, आल्याड डोंगर पल्याड डोंगर मध्येच प्लास्टिक दरी, गेली सांगून ज्ञानेश्वरी न माणसा परास मेंढरा बरी, गेली सांगून ज्ञानेश्वरी न माणसा परास मेंढरा बरी. ओ वाव, कोकण खूप सुंदर आहे.
खरंच.
अगदी निसर्गाच्या कुशीत दडलेले एक छान गाव.
तुला सांगतो, जास्तीत जास्त लोकांनी इथे यायला हवं.
आई आई वेफर संपले, हे पाकिट कुठे टाकू? टाक तिथेच, कचरा आहे तो, दे इथेच टाकून. अगं आई, इथे कचऱ्याचा डब्बाच नाहीये. आता मी सोबत घेऊन नाचवत बसू का ते? टाक तिथेच. अगं आई, पण मग असं केल्यानंतर कोकण सुंदर कसं राहील?
मस्त समुद्र किनारा आहे, शांत स्वच्छ, किती प्रसन्न वाटते इथे.
अरे दादा, वाळू बघ ना, मिठासारखी शुभ्र आहे.
अगं ताई, वाळू फक्त शुभ्रच नाही पण स्वच्छ पण आहे.
इथे बसून निवांत कोल्ड्रिंक पिण्यात काय धमाल आहे.
दादा, कोल्ड्रिंक संपला, या बॉटलचं काय करू?
अगं बाई, टाक ना बॉटल पाठीमागे, कोण नाही पाहत.
पण आता इथे डस्टबिन नाही आहे.
आता काय कचरा घेऊन बसणार का?
पण दादा, असं केल्याने समुद्र किनारा शांत, स्वच्छ आणि प्रसन्न कसं वाटेल? हेच प्लास्टिक आमच्या गाई म्हशी खातात आणि आजारी पडतात. जरा विचार करा त्या मुक्या जीवांचा.
अहमदाबादला एका गायच्या पोटातून शंभर किलो प्लास्टिक काढण्यात आले.
प्लास्टिकमुळे समुद्रातले जीव ताण अडकून मरायला लागले.
फक्त भारतातून पंधरा हजार टनाहून अधिक प्लास्टिक टाकलं जातं समुद्रात, ते पण फक्त एका दिवसाला.
समजायला समजा कळतंय पण ओळख नाही. म्हणून मी म्हंटल, प्लास्टिक गुरांच्या मुखावरी, समुद्रात प्लास्टिकची तरी, अल्याड डोंगर पल्याड डोंगर मध्येच प्लास्टिक दरी, गेले सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढरा बरी, गेले सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढरा बरी. ओ
मला ती सुरमई आणि कोळंबी द्या.
बरं, घ्या पिशवी करा इकडे.
अहो, तुमच्याकडे असेल ना पिशवी, तर प्लास्टिकच्या पिशवीत द्या.
बरं देते, पण कुठे टाकू नका, मच्छीच्या वासाने मांजरी कुत्री खातात म्हणून म्हणाले.
हो हो, कळतं आम्हाला. मी जरा एक्स्ट्रा पिशवी देते, कचरा टाकायला बरी पडते.
हे घ्या.
अगं आजी, मांजरी कुत्रे कचऱ्यातून पिशवी खाऊ शकतात ना, कशाला एक्स्ट्रा पिशवी? तू गपरे कार्ट्या, तुला काय कळतं?
हाँ भैया, कैसा दिया संतरा आणि वो पेरू?
बढ़िया है बाबूजी, एकदम टनाटन. बोलो क्या लूं?
दो चार अलग अलग फल चाहिए था, पण कैसे लेणार तुम?
अरे सेठ, काय को चिंता करता है, देता हूँ ना अलग अलग प्लास्टिक पिशवी मध्ये.
हा मग अर्धा अर्धा किलो दे. ती संत्री दे आणि ती मोसंबी आणि सफरचंद आणि पेरू दे. अहो पण आजोबा, आपल्या घरी तर आजीने दिले नाही ते कापडे पिशवी, मग कशाला घेताय त्या प्लास्टिकच्या पिशवीत? राहू दे, काय होतंय, दुनिया घेतय, आपण घेतोय तर काय होणार एवढं मोठं. अहो पण आजोबा, कशाला तो प्लास्टिकच्या पिशवीत आपल्यामुळे? तू गपरे कार्ट्या, आला मोठा प्रदूषण शिकवायला.
प्लास्टिक पिशवी जेवढी वापरायला सोपी तेवढीच ती जीवाला आणि निसर्गाला हानिकारक. फक्त कचरा टाकायला म्हणून तुम्ही या पिशव्या वापरलात तर निसर्गात जास्तीत जास्त प्लास्टिक टाकायला तुम्ही कारणीभूत ठराल.
एक खरेदी करणारा अंदाजे पाचशे प्लास्टिक पिशव्या वापरतो.
आणि मग तर आपल्या भारताची लोकसंख्या तर एकशे फॉर्टी सिक्स करोड आहे. विचार करा उद्या काय होईल आपलं. आणि तुमच्या हातात कापडी पिशवी असताना सुद्धा तुम्हाला विनाकारण प्लास्टिक पिशवीचं प्रदूषण का घरी घेऊन जायचंय?
समजायला समज कळतं पण वळत नाही. म्हणून मी म्हंटल, प्लास्टिक पिशवीच्या भस्मासुरी चालली ना कळत ही नगरी. अल्याड डोंगर पल्याड डोंगर मध्येच प्लास्टिक दरी. गेली सांगून ज्ञानेश्वरी न माणसा परास मेंढर बरी. गेली सांगून ज्ञानेश्वरी न माणसा परास मेंढर बरी.
अरे, विज्ञान प्रोजेक्टसाठी माहिती गोळा केली का काही?
हो, मी केली आहे माहिती गोळा, पण एवढं काही आहे की काय करायचं कळतच नाही. मागे मी माझ्या आजीसोबत गेलो होतो मच्छी घ्यायला. ती विनाकारण प्लास्टिक पिशवी घेत होती. तो पण पर्यावरणात आपण केलेला कचराच आहे ना. मीही माझ्या आजोबांसोबत गेलो होतो. त्यांनी हे असंच काय काय केले ही मोठी माणसं प्लास्टिकचा कचरा का वाढवतात?
वेगवेगळ्या बॉटल आपण रोज वापरून सतत पर्यावरण आणि स्वतःच्या प्रकृतीची विल्हेवाट लावतो.
अरे पण मग करायचं काय? आपल्याला यावर उपाय कळायला हवे.
अयोग्य पात पातळ प्लास्टिक पिशव्या वापरणं थांबवायला हवं. रोज सव्वीस हजार टन प्लास्टिक कचरा आपल्या भारतात निर्माण होतो.
सर्वात आधी प्लॅस्टिकचा वापर कमी करून नवीन प्लॅस्टिक या जगात वाढवण्यापासून थांबवायला हवं.
तुमच्या घरातल्या बॉटल्स, कॅन्स आणि इतर प्लास्टिक वस्तू साठवून भंगारवाल्याला द्या, जेणेकरून ते रिसायकल व्हायला जातील.
भारतात वन पॉईंट टू करोडहून जास्त प्लास्टिक बॉटल रोज रिसायकल केल्या जात आहेत.
जास्तीत जास्त प्लास्टिक कचरा आपल्याला रिसायकल करायला हवे. आता आपण फक्त आठ टक्के प्लास्टिक रिसायकल करत आहोत.
काही कंपनी प्लास्टिक मधून कपड्यासाठी लागणारे फायबर प्लास्टिक रिसायकल करून बनवत आहेत, ज्यामुळे नवीन प्लास्टिक कमी निर्माण होते.
काही जण रिकामी प्लास्टिक बॉटलमध्ये रिसायकल न होणारे प्लास्टिक भरून ब्रिक म्हणजेच वीट तयार करत आहेत, ज्यापासून अनेक फर्निचर्स बनवले जात आहेत.
वा, आम्हाला तर कळलं, पण आमच्या पालकांना कधी कळणार? कधी या भस्मासुराला आपण रिसायकल करून जाणार?
इथं बी समजायला समज कळतंय पण वळत नाही. म्हणून मी म्हंटल, आली रिसायकलची वारी, जायला प्लास्टिकची बिमारी. अल्याड डोंगर पल्याड डोंगर मध्येच खोल खोल दरी. गेलं सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढर बरी. गेली सांगून ज्ञानेश्वरीन माणसा परास मेंढर बरी.
नाही दादा, आमची पिढी हे चित्र बदलेल. विचार बदलला तर नक्की आचरण बदलू शकतं.
हो हो, आम्ही बदलू विचार, आम्ही घडवू बदल.
आ, आता कसं? आकाशी झेप घे रे पाखरा, आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी प्लास्टिकचा पिंजरा, सोडी प्लास्टिकचा पिंजरा, सोडी प्लास्टिकचा पिंजरा.